वेट वेट वेट, या सर्व ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी तुम्हाला मुंबईला किंवा पुण्याला जायची गरज नाही, तर या आहेत एका मामाच्या गावी.
नमस्कार, मी आहे KokanchiRusshali आणि आज आपण आलोय मामाचा गाव बघायला.
मामाचा गाव म्हणजे माझ्या मामाचं गाव नाही हो. मामाचं गाव हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील हिर्लोक या गावामधील ॲग्रो टुरिझम resort आहे. इथला निसर्ग आणि चहूबाजूंनी असलेले डोंगर व शांतता पाहून मनाला एक वेगळीच अनुभूती मिळते. निसर्गप्रेमींसाठी आणि शहरी जीवनाच्या गजबजाटापासून दूर शांतता शोधणाऱ्यांसाठी हे resort उत्तम आहे. इथे आपल्याला restaurant, swimming pool, children park, पक्षी निरीक्षण, कॅम्पिंग, ट्रेकिंग आणि वेगवेगळे ॲडव्हेंचरस राईड्स पाहायला आणि एक्सपिरियन्स करायला मिळतात. इथेच अतिशय सुंदर असे साईबाबांचे मंदिर देखील आहे, जिथे गेल्यावर तिथून पुन्हा यावेसेच वाटत नाही. इतके सुंदर, शांत व मनाला पॉझिटिव्ह वाईब्स देणारे आहे. इथे राहायची देखील सोय आहे, ज्यामध्ये विलाज आणि रूम्स अवेलेबल आहेत. इथे जर तुम्हाला जायचे असेल तर माझे कॅप्शन एकदा चेक करा आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.